ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव फाटा येथे अज्ञात वाहनाने रस्ता पार करणाऱ्या महिलेस चिरडलं, जिवंतपणी मरणयातना भोगत असतानाचा व्हिडिओ व्हायरल. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नागाव फाटा येथील दी कोल्हापूर स्टील समोर काल शनिवारी मध्यरात्री बारा ते बारा तीसच्या सुमारास अज्ञात वाहनाने महिलेला चिरडल्याची घटना घडली. सदर महिला रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाने चिरडला असून त्या वाहनाची दोन्ही चाके त्या महिलेच्या पायावरून गेली आहेत. या महिलेच्या पायाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. बराच वेळ ती महिला जीवाच्या आकांताने विव्हळत पडली होती. जिवंतपणी मरण यातना भोगत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहून अंगावर शहारे येत आहेत.
या अपघाताच्या निमित्ताने पुन्हा एकदा गतिरोधकाचा मुद्दा चर्चेला आला आहे. नागाव फाटा व मयूर फाटा येथे वाहतूक सेवा रस्त्याने वळवली आहे. त्यामुळे वाहने भरधाव वेगाने येत आहेत. त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत धरून रस्ता ओलांडावा लागत आहे. रस्ते महामंडळ आणखीन किती बळी जाण्याची वाट पाहत आहे, अशा तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सदर जखमी महिलेचे नातेवाईक मिळाल्यास तात्काळ शिरोली एम I D C police स्टेशनशी संपर्क करावा, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.